नमस्कार, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आता फेर आणि खत या मशीनबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहे. तर याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचं खत जे आपण याच्यामधून टाकतोय तर ते कशा पद्धतीने टाकते, तर याच्यासाठी मी तुम्हाला एक सेटिंग सांगतोय. याच्यामध्ये हे जे व्हील्स दिलेले आहे, व्हर्टिकल व्हील्स आहे प्रत्येक याच्यामध्ये रोटरी, तर याला याचा पाईप हा मधल्या जो मधला तास येणार आहे याच्यामध्ये गेलेला आहे. ठीक आहे, तर याला तुम्ही ए नंबरचं खत देऊ शकता, ज्याच्यामध्ये तुमचं युरिया, सल्फेट, फॉस्फेट जे टाकायचं आहे. मी तुम्हाला फक्त ए आणि बी असं दोन वेगवेगळ्या प्रकारचं सांगतो आहे. जसं ए नंबरचं खत या पाईपद्वारे मधातल्या याच्यामध्ये गेलं, तर बी नंबरचं खत याच्यासाठी तिकडून जो पाईप आलेला आहे म्हणजे हा याच्यामधनं इकडनं येणार आहे. ठीक आहे, हा बी, ए आणि बी मधल्या झाडाला भेटलं. आता ए आणि बी तिकडल्या झाडाला मिळायला पाहिजे, तर याच्यासाठी हे इकडनं तिसऱ्या नंबरमध्ये ए नंबरचं खत टाकू शकता. आणि याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जे तुमचं बी नंबरचं खत आहे याच्यामध्ये पार्टिशन न टाकता याच्यामध्ये तुम्ही बी नंबरचं खत सोडू शकता. ठीक आहे, म्हणजे हे आणि हे तुम्ही जसं ऍडजस्टमेंट तुम्हाला पटतंय तसं तुम्ही याच्यामध्ये करू शकता. जसं मी याच्यामध्ये ए, याच्यामध्ये ए आणि याच्यामध्ये बी टाकलं, प्लस याच्यामध्ये बी टाकलं, कारण काय होते की लांबून तुमची नळी ज्यावेळेस समोरपर्यंत येते तर ते कुठंतरी खत थांबण्याचा प्रकार घडू शकतो. परंतु हे क्रॉस कनेक्शन दिलं असल्या कारणामुळे, जवळ असल्या कारणामुळे आपण असं पायपिंग केलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बी नंबरचं खत, याच्यामध्ये बी नंबरचं खत, याच्यामध्ये ए नंबरचं खत, हे ए आणि बी तिकडे गेलं, हे बी सेंटरमध्ये आलं. तशाच पद्धतीनं इकडे आपण ए एचं खत इकडे दिलं होतं मधामध्ये, आता याच्यामध्ये ए नंबरचं टाकायचं आणि याच्यामध्ये बी नंबरचं, म्हणजे याच्यात सुद्धा पार्टिशन राहणार नाही, याच्यात ए, याच्यात ए, याच्यात बी, हे बी आणि हे ए तुमचं या बाजूला, जसं हा हा गेलेला आहे तुमचा बीचं आणि हे आलेलं आहे तुमचं एचं, जे इकडच्या बाजूला भेटते. एकदम सिंपल अशी सिस्टीम आहे, काही जास्त आपल्याला याच्यामध्ये लोड नाही. आता आपल्याला उन्हाळी किती सेट करायची आहे ते याच्यानुसार हे खचके दिलेले आहेत. ठीक आहे, आता हा झिरो खचका आहे, याच्यामध्ये प्लेट आपली पूर्णतः लागलेली आहे. हा एक, दोन, तीन, तीन खचक्यापासून आपलं उन्हाळी स्टार्ट होऊन जाते. एका तुम्ही गिअरमध्ये एका एकरी दहा किलो पर्यंत तुम्ही खत टाकू शकता. जेवढं तुम्हाला वरते करता येईल, हे वीस किलो झालं, तीस किलो झालं, चाळीस किलो झालं, पन्नास किलो झालं, असं तुमचं दहा दहा किलोनं हे वाढत जाईल. हे एका खचक्यासाठी आहे. तेवढे तुम्ही जसे प्रत्येकाचे खचके वाढवत जाल, हे दाणेदार खतानुसार आणि तुमचं खतात जर पावडर असेल तर त्याच्यानुसार व्हेरिएशन होऊ शकते. पेटीची बनावट जशी मी सांगितलेली आहे तशी मी तुम्हाला पेटीची बनावट सुद्धा आतमधून दाखवून देतो.
जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, याच्यामध्ये दोन प्रकारचे खत टाकायचे, याच्यामध्ये एका प्रकारचं खत टाकायचं, ठीक आहे, आणि याच्यामध्ये एका प्रकारचं खत आणि याच्यामध्ये. एवढं सिंपल हे कन्स्ट्रक्शन बिल्डअप आहे. तुम्ही यानुसार जसं तुम्हाला पाहिजे तसं ऍडजस्टमेंट करू शकता. आणि थ्रू आउट पासिंगसाठी आपण म्हणजे झाडाला कोणत्याही प्रकारचा धक्का न इजा न होता फांद्यांना या पद्धतीने अशी पूर्ण हे ब्रॅकेट टाईप अरेंजमेंट दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या टाईमना एल टाईप आकार दिलेला आहे, जे ज्यावेळेस तुमचं हे झाड फांदी जरी आलं त्याला नुकसानी करत नाही, फाउंडेशनला अडेल. आणि तसंच इकडं इकडे सुद्धा ज्यावेळेस इकडचं तुमचं झाड फरदळेल तर हे तुमच्या झाडापर्यंत जाऊन ते कल्टिवेट करते, परंतु त्याच्यामुळे झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. तर हे होती आपली विस्तृत माहिती. आणि हे त्याच्यासाठी चाक दिलेला आहे तुम्हाला उन्हाळीसाठी, ज्यावेळेस लागलं त्यावेळेस तुम्ही खाली टाकू शकता, ज्यावेळेस लागलं त्यावेळेस अशा पद्धत अशा रीतीने खाली टाकू शकता, आणि ज्यावेळेस लागलं त्यावेळेस तुम्ही असं वरते करू शकता. चाकाला सुद्धा ऍडजस्टमेंट दिलेली आहे, किती रुतवायचं आहे त्याच्यासाठी हे सुद्धा एक व्हील दिलेला आहे. जेवढं जमिनीमध्ये रुतवायचं असेल तेवढं हे हे फ्री हे व्हील वरते करायचं, आणि जमिनीत जर जास्त रुतवायचं असेल तर अंदर टाकायचं हे, आणि कमी रुतवायचं असेल तर वरते करायचं, म्हणजे चाक वरते चालेल. म्हणजे जेवढं जमिनीत रुतवायचं असेल तेवढं आतमध्ये टाकून द्यायचं आणि मागचा चेकनट टाईट करून टाकायचा. असं हे सिंपल कन्स्ट्रक्शन आहे. तर ही होती आपली फेर आणि खताबद्दल माहिती. Jalamkar Industries या युट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.